ब्रॉट टू यू बाय पालवी पालवीग्रिको भारताचा पहिला एआय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिक काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते मामा पगार यांना प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी खांद्यावर घेत त्यांचा सत्कार केला एक प्रकारे काँग्रेस त्यांच्यासोबत असल्याचं त्यांनी यातून दाखवून दिलं आहे काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे कार्यकर्ते मामा पगारे यांना भाजपच्या कार्यकर्त्यांकडून साडी नेसवण्यात आली होती या प्रकरणानंतर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली होती खुद्द राहुल गांधी यांनी पगार यांना फोन करून त्यांच्यासोबत असल्याचं जाहीर केलं होतं त्यानंतर आता प्रदेशाध्यक्षांनी थेट कार्यकर्त्याला खांद्यावर घेत त्यांचा सत्कार केला आहे काही दिवसांपूर्वी मामा पगारे यांना मोदींवर टीका करणारी एक पोस्ट सोशल मीडियावर आली होती पगारे यांनी ती पोस्ट फॉरवर्ड केली होती त्यानंतर आक्रमक झालेल्या कल्याणच्या भाजप कार्यकर्त्यांनी थेट पगारे यांना साडी नेसवली होती त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता सरन्यायाधीश भूषण गवे यांच्यावर हल्ल्याचा निषेधार्थ काँग्रेसकडनं कल्याणमध्ये आज आंदोलन करण्यात आलं यावेळी प्रदेशाध्यक्षांनी मामा पगारे यांचा सत्कार करत त्यांच्या पाठीशी असल्याचं सांगितलंय मामा पगारे हे काँग्रेसचे गेल्या पन्नास वर्षांपासूनचे कार्यकर्ते आहेत वयवृद्ध आहेत आणि ते डॉक्टरकडे शस्त्रक्रियेच्या अनुषंगाने गेलेले असताना दवाखान्यातून त्यांना बाहेर खेचून आणणे आणि दवाखान्यातून बाहेर खेचून आणल्यानंतर त्यांना दमदाटी करणे त्यांना जातीवाचक टिप्पणी त्यांच्यावर करणे जातीवाचक कटाक्ष त्यांच्यावर टाकणे जातीवाचक उपहास त्यांचा करणे आणि त्यांना जे त्यांच्यासोबत जे कृत्य केलं त्या कृत्याचा ते अत्यंत संतापजनक आहे आणि भारताच्या संविधानाशी त्याचा थेट संबंध आहे कारण आपले संविधान समता बंधुता सामाजिक न्याय एवढंच सांगत नाही तर त्याच्या जा पलीकडे जाऊन प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा देखील त्या ठिकाणी ही सांगितलेली आहे त्यांच्याकडून जे काही कृत्य झालं असेल तर त्या संदर्भामध्ये आपला जो कायदा आहे कायद्याच्या अनुषंगानं कारवाई होऊ शकते मात्र मारझोड करणे आणि अशा स्वरूपाचं कृत्य करणे हा भाजपचा रोजचा एक व्यवहार कुठेतरी हा झालेला आहे आणि त्याचं कारण असं आहे की त्यांचा संविधानावर विश्वास नाही मामा पगारेंच्या पाठीशी काँग्रेस पक्ष आहे कारण काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्यांच्या भरोशावर उभा असणारा पक्ष आहे मागच्या काळात नेते सोडून गेले तेव्हा आम्ही जे म्हणत होतो काँग्रेसची ताकद काय तर काँग्रेस हा अधिक उसळून निघेल जेवढा चेंडू तुम्ही जोरात दाबाल तेवढा तो मोठ्या प्रमाणावर उसळून जोरात उसळून उभा येतो तशी काँग्रेसचा आता उसळून येण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे आणि मामांच्या या एकंदरीत संपूर्ण त्यांच्याशी केलेल्या परिवर्तनाचा पोलीस कुठेही दखल घेत नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले नाहीत करिता आम्ही न्यायालयामध्ये दात आता मागणार आहोत एकीकडे एक देशाच्या सर्वोच्च न्यायाधीशावर जसा बुट फेकला जातो तशाच स्वरूपाची जर हे कल्याणमध्ये अशा स्वरूपाचं होत असेल त्या दोन्ही घटनांमध्ये सारदम्य आहे दोन्ही समाज आणि दलित आहे एवढंच नव्हे तर दोन्ही संविधानाच्या अनुषंगानं कार्यरत असणारे कार्यकर्ते आहे आणि जो जो संविधान की बात करेगा वही देश पे राज करेगा असं आपण म्हणत होतो मात्र आता संविधान जो देऊन घेऊन जाईल त्याला सर्व छळला जाईल आणि त्याच छळवणुकीचा प्रकार है। आच्या या ठिकाणी घडलेला आहे मात्र आजच्या या घटनेच्या अनुषंगानं कारवाईत आम्ही करणारच आहोत मात्र ज्यांनी एक कृत्य केलं के त्यांच्याबद्दलही दया व्यक्त करतो आणि ज्ञानेश्वर महाराजांनी संस्कृतमधली गीता ही मराठीत लिहिली तेव्हा त्यांनाच मनुवाद्यांनी छळलं तेव्हा त्यांनी पसायदान लिहिलं आणि त्या पसायदानातला जे खळांची व्यंकटी सांडो त्या सद्गर्भी रती वाढो भूता परस्परेजो मैत्र जेवा ही केलेल्या व्यक्तींच्याबद्दल ही आमची असणारी भूमिका आणि भावना आहे आणि या अनुषंगानं आज मामा पगार यांचा आम्ही त्यांच्या पाठराखण करत असताना त्यांचा सत्कार्य केलेला आहे महात्मा गांधींच्या विचाराची जी टोपी आहे ही त्यांच्या डोक्यावर आम्ही घालत असताना त्यांना आपली जो लिगसी आहे आपला जो वारसा आहे काँग्रेसचा हा त्या ठिकाणी त्या माध्यमातून आम्ही अभि अभिव्यक्त केला तर ब्लेझर घालून शिका व्हा आणि संघर्ष करा बाबासाहेबांची आठवण ही ब्लेझर त्यांना आज या ठिकाणी दिलं तर विश्वाला शांतीचा संदेश देणार आहे आणि ज्यांना विश्वशांती ज्या काँग्रेसचं लक्ष आहे तेच विश्वशांतीचा संदेश असणारे आणि करुणा प्रज्ञाशील करुणा जवळ आहे अशा तथागत गौतम बुद्धांच्या मूर्ती आणि आपल्या भारताचं महान संविधान हे त्यांना आज या ठिकाणी देऊन आम्ही त्यांचा सत्कार केला